कोरोनानंतर भारतीय शिक्षण संस्थांमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन असं हायब्रिड पद्धतीनं शिक्षण द्यायला सुरुवात केली आणि त्यामुळे अनेक ठिकाणी दर्जा सुधारल्याचं दिसून आलं आणि याचमुळे मागच्या 3 वर्षात शिक्षणासाठी विदेशातून भारतात येणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये तब्बल 82.46% वाढ झाल्याचं केंद्र सरकारच्या आकडेवारीतून समोर आलंय. आकडेवारी नेमकी काय सांगते एकदा नजर फिरवूया. सगळ्यात पहिले शिक्षणासाठी भारतातून परदेशात किती गेले? 2021 मध्ये ही आकडेवारी 4,44,559 इतकी होती. 2022 मध्ये ही आकडेवारी 7,50,365 होती आणि 2023 मध्ये ही आकडेवारी 7,65,411 वर पोहोचली. त्या उलट परदेशातून भारतात परतलेल्यांची संख्या ही मागच्या काही वर्षांमध्ये वाढलेली दिसते. 2019 मध्ये परदेशातून आलेल्यांची संख्या 22,159 होती. 2022 मध्ये परदेशातून आलेल्यांची संख्या 31,910 होती आणि 2023 मध्ये परदेशातून आलेल्यांची संख्या 40,431 होती. म्हणजे इतक्या जणांनी भारतात येऊन शिक्षण घेतलं. नोकरीसाठी भारतातून इतर देशात जाणाऱ्यांची संख्या तर खूप मोठी आहे, पण म्हणून भारतात कोणी येतच नाही असं नाहीये. अनेक परदेशी लोक नोकऱ्यांसाठी भारतात येतात. फेब्रुवारी 2024 मध्ये समोर आलेल्या आकडेवारीनुसार एम्प्लॉयमेंट व्हिसावर 24,844 परदेशी नागरिक आत्ताच्या घडीला भारतात राहत आहेत. 2018 पासूनची आकडेवारी जर का पाहिली तर परदेशात राहणाऱ्या 403 भारतीय विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. त्यातले 91 कॅनडातले आहेत, 48 UK मधले आहेत, 40 रशिया, 36 अमेरिका, 35 ऑस्ट्रेलिया, 21 युक्रेन, 14 सायप्रस, 20 जर्मनी, 10 इटली, 10 फिलिपिन्समधल्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. नैसर्गिक कारणं किंवा अपघात असं त्यांच्या मृत्यूचं कारण नोंदवलं गेलंय. त्यानंतर परदेशातून भारतात परत पाठवलेल्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा मोठी आहे. आतापर्यंत 610 विद्यार्थ्यांना परदेशातून भारतात परत पाठवलं गेलंय. अमेरिका आणि कॅनडातले हे विद्यार्थी आहेत. गेल्या 4 वर्षांमध्ये अमेरिका आणि कॅनडाने 610 जणांना भारतात परत पाठवलंय. शिक्षण शुल्क भरू शकले नाहीत, म्हणजे फी भरू शकले नाहीयेत, शिक्षण शुल्क भरण्यातला पुरावा नाहीये, निवासाच्या कागदपत्रांचा अभाव, बनावट प्रवेशपत्र अशी काही कारणं त्यांना परत पाठवण्यासाठी दिली गेली आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.